अष्टपैलू आणि हाडाचे कलावंत दिवंगत अभिनेते अरुण सरनाईक यांच्याविषयी आपण बोलत आहोत. मराठी चित्रपटांना तरुण, तडफदार, बोलका चेहरा लाभलेला रुबाबदार नट आणि ज्यांच्या आवाजालाही माधुर्यासह गायनाची अभिजात शैली लाभली असे देखणे गायक नट म्हणजेच अरुण सरनाईक. त्यांचे वडील गायक नट आणि महाराष्ट्र कोकिळ अशी ख्याती असलेल्या पंडित शंकरराव सरनाईक यांच्याकडून लाभलेला अभिनय आणि गायनाचा वारसा अरुणजींनी जीवापाड जपला. मूळ कोल्हापूरचे असलेले अरुण सरनाईक यांचं महाविद्यालयीन शिक्षण मुंबईत झालं. शिक्षणानंतर इचलकरंजी त्यांनी अभियांत्रिकीची नोकरीही केली, पण मनानं आणि शरीरानं अभिनयालाच आपलंसं केल्यामुळे त्यांना अभिनय आणि गायन विश्व खुणावत होतं. एकोणीसशे छप्पन्न साली मो ग रांगणेकरांच्या भटाला दिली ओसरी या व्यावसायिक नाटकाच्या माध्यमातून त्यांनी रंगभूमीवर पदार्पण केलं. एकोणीसशे एकसष्ट साली अनंत माने यांच्या शाहीर परशुराम या चित्रपटातून रुपेरी पडद्यावर त्यांनी पदार्पण केलं. त्यानंतरच्या काळात दिनकर पाटलांच्या वरदक्षिणा आणि दत्ता धर्माधिकारी यांच्या विठू माझा लेकूरवाळा या चित्रपटात आपल्या अभिनयाची छाप रसिकांच्या मनात ते उमटवत राहिले. एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दशकात अनंत माने यांच्या बहुतांश तमाशाप्रधान चित्रपटांचा चेहरा आणि गावरान बाजाचा तरुण नायक अशी ओळख दिवंगत अभिनेते अरुण सरनाईक यांची झाली. सवाल माझा ऐका, केला इशारा जाता जाता, काय हो चमत्कार, गणगवळण, एक गाव बारा भानगडी, अशीच एक रात्र होती, फरारी, आई अशा चित्रपटात अभिनय केल्यामुळे दिवंगत अभिनेते अरुण सरनाईक यांची प्रतिमा ढोलकी वादक अशी देखील बनली. त्याआधी राजा ठाकूरजींच्या रंगल्या रात्री अशा या चित्रपटात अरुण सरनाईक सर्वप्रथम ढोलकी वाजवताना दिसले. अरुण यांचा अभिनय आणि संगीताचे गुण हेरून राजा ठाकूर यांनी त्यांना यशवंत ढोलकीवाल्याची मध्यवर्ती भूमिका दिली आणि या भूमिकेचे त्यांनी अक्षरशः सोने केले. या भूमिकेसाठी त्यांना सर्वोत्तम अभिनयाचं पारितोषिक तर मिळालं होतंच, पण चित्रपटालाही सर्वोत्तम चित्रपट म्हणून प्रथम पुरस्कार मिळाला आणि तो चित्रपटही रौप्य महोत्सवी ठरला होता. अरुणजी यांचे इतरही अनेक चित्रपट जसे की सांगू कशी मी, डोंगरची मैना, पाहुणी, कुंकवाचा करंडा, सुभद्रा हरण, संत वाहते कृष्णामाई, सुरंग म्हणतात मला, थांब लक्ष्मी कुंकू लावते, तर एकोणीसशे सत्तरच्या उत्तरार्धात सिंहासन, शरण तुला भगवंता, बदला, भैरू पैलवान की जय, पडदा अशा अनेक चित्रपटांतून त्यांनी विविध रंगी भूमिका रेखाटल्या.
अरुण सरनाईक यांचा अभिनय सर्वांना आपला वाटण्याचं कारण म्हणजे मुंबईचा जावई, घरकुल, जावई विकत घेणे आहे या चित्रपटात त्यांनी साकारलेला शहरी मध्यमवर्गीय नायक आणि खलनायकही प्रेक्षकांना आजही भावतो. एक यशस्वी अभिनेता होण्यासाठी आवश्यक ते सर्व गुण अरुणजींकडे होते. तसंच आणखी एक सामर्थ्य म्हणजे त्यांचा पहाडी आवाज. अरुण सरनाईकांना पार्श्वगायनाची संधी दिली ती संगीतकार राम कदम यांनी. डोंगरची मैना आणि गणगौळण या चित्रपटात त्यांना ही संधी मिळाली. घरकुल या चित्रपटासाठी सी रामचंद्र यांनी त्यांच्याकडून पप्पा सांगा कुणाचे हे अजरामर गीत गाऊन घेतलं. त्यानंतर काही वर्षांनी त्यानंतर काही वर्षांनी आलेल्या चंदनाची चोळी अंग अंग जाई या चित्रपटातलं एक लाजरान साजरा मुखडा हे गाणंही अरुणजी यांच्यावर एक उत्कृष्ट गायक म्हणून शिक्कामोर्तब करणारं ठरलं. सवाल माझा ऐका, रंगल्या रात्री अशा, धाकटी बहीण या चित्रपटांसाठी अरुण सरनाईक यांना सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट महोत्सवात गौरवण्यात देखील आलं होतं. अरुणजींनी मराठी चित्रपटसृष्टीला जसं मोलाचं योगदान दिलं त्याप्रमाणेच मराठी रंगभूमी त्यांनी अक्षरशः गाजवून सोडली होती. अपराध मीच केला, तरुण तुर्क, गुडबाय डॉक्टर, बेलभंडार, तुघलक, लग्नाची बेडी, लवंगी मिरची कोल्हापूरची, वेद इत्यादी अनेक नाटकांतून विविध रंगी भूमिका करून आपल्या जिवंत अभिनयाचा आविष्कार त्यांनी घडवला होता. त्यांनी अभिनयासाठी कधी ग्लिसरीन वापरलं नव्हतं, तसं साहसी अभिनयासाठी डमीचाही वापर केला नव्हता. दिवंगत अभिनेते अरुण सरनाईक यांची कारकीर्द सत्तर तसंच ऐंशीच्या दशकात यशाच्या शिखरावर होती. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. पंढरीची वारी या चित्रपटाचं शूटिंग संपून घरी येत असताना त्यांचं अपघाती निधन झालं. अरुण सरनाईक यांनी पडद्यावर साकारलेल्या व्यक्तिरेखा आणि त्यांच्या आवाजातील गीतं आजही आपल्याला हृदयस्पर्शी वाटत राहतात. त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन.